बीडमध्ये पोलीस भरतीच्या सरावादरम्यान एस टी बसच्या धडकेत तीन विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात होती. स्थानिक आमदारांनी विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदतीची मागणी केली होती. यातच आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एस टी महामंडळाच्या वतीने प्रत्येक कुटुंबाला दहा लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे.
बीडहून परभणीमध्ये परभणीला जाणाऱ्या एका एस टीच्या बसला भीषण अपघात झाला आणि पोलीस भरतीसाठी जे सराव करत होते तिथली स्थानिक मुलं, त्यांची म्हणजे तरुण मुलं होती आणि सराव कर करत असताना ते सकाळी धुकं त्या ठिकाणी होतं, त्यामुळे सहा वाजताच्या सुमारास ही दुर्घटना घडली. त्यामुळे त्यामध्ये सुरुवातीला दोन जग जण जागीच मृत्युमुखी पडले होते आणि तिसरा अत्यवस्थ होता, परंतु ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर तो सुद्धा एक तरुण जो होता तो मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्यामुळे अतिशय दुर्दैवी घटना ह्या बीडमध्ये घडलेली आहे आणि तीन मुलांचा जागीच मृत्यू झालेला आहे. हा ह्या मृत्यूनंतर जेव्हा हॉस्पिटलमध्ये ही ह्या सर्व बॉडी नेल्या गेल्या तिथे खूप मोठ्या प्रमाणात जनसमुदाय जमला. त्या मृतांचे नातेवाईक त्या ठिकाणी जमा झालेत आणि त्यांनी मागणी केली की आता जी मृत्यू झालेली आहे ती मुलं तर परत येऊ येऊ शकत नाही, परंतु अतिशय गरीब परिस्थितीमधली ही मुलं होती, तर त्यांच्या कुटुंबियाला कुणाला तरी ह्या ठिकाणी एस टी महामंडळामध्ये नोकरीला ठेवावं अशी त्यांची मागणी होती. जनसमुदायानं मागणी होती केली होती. मला सकाळपासून तिथून फोन यायला सुरुवात झाले होते. त्यानंतर मी सगळी माहिती घेतली आणि माहिती घेतल्यानंतर ते जे मृत कुटुंबीय आहेत त्यांच्याशी फोनवर माझी चर्चा झाली. स्पीकर फोनवर मी त्या परिसरातल्या काही लोकांशी बोललो, आमच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते त्यांच्याशी बोललो, आमच्या त्या भागातील आमदार जे आहेत क्षीरसागर त्यांच्याशी मी बोललो आणि मृताच्या कुटुंबियांना दहा लाखाची मदत मी जाहीर केली. तिन्ही मृत्यू झालेल्या कुटुंबियांना दहा दहा लाख रुपयाची मदत एस टी महामंडळाच्या वतीने मी जाहीर केली आणि भविष्यामध्ये अजूनही काही आपल्याला मदत करता येईल का हे सुद्धा त्यांना आश्वासन त्या ठिकाणी मी दिलेलं आहे.
सर, हिंदी में हिंदी में.